मागं सरका, थोडं मागं सरका. हा, करू का चालू रील? थोडं थोडं मागं सरका आणखी. हा, दोन पाय असे फकवा, हात असे पाखरासारखे करा, उडाल्यासारखे. हा, थोडं थोडं मागून कमरात वाका.
तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या फेसबुक पेजमध्ये. आता थोडा वाऱ्याचा आवाज अ, जास्त येत असेल तुम्हाला. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हा आहे की काही दिवसापूर्वी एक रील स्टार जी की असंच एका पॉईंटला आली होती आणि तिथं त्या खतरनाक पॉईंटवर तिथं ते रीलच्या नादामध्ये ती खोल दरीत जाऊन पडली आणि तिचा अक्षरशः मृत्यू झालेला आहे. तर सांगणे हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हा आहे की तुमच्या ज्या रील्स आहेत हे ते सगळं व्यवस्थित बघून करीत जावा. आता ती सी ए होती काहीतरी, सी ए, शिक्षणात एकदम हुशार, पण निसर्गासोबत चॅलेंज कुणीच करू शकत नाही. निसर्गानं भरभरून दिलं आपल्याला. आ- काल परवा दिवशीची गोष्ट आहे, कुठंतरी ट्रेकिंगला गेले ते अं, बरेच लोक आणि तिथं गेल्याच्यानंतर त्यांनी बहुतेक अं, धूर होईल असं काहीतरी कृत्य केलं, धूर झाला आणि त्यांना मधमाशा चावल्या. आता कुणी मेलं का नाही मेलं माहीत नाही, पण मी सकाळी व्हिडिओ बघितला, कुणी अं, कुठ कुणीतरी ते शिवदुर्ग ट्रेकिंगचे कोणतरी आहेत, त्यांनी त्यांना रेस्क्यू केलं आणि ती ते खूप चांगले म्हणजे कामं करतात शिवदुर्गवाले, ट्रेकिंग म्हणजे ते रेस्क्यू टीमवाले. त्यांनी ते अं, त्या लो- लोकांना वरती वरती काढलं, सगळ्या गोष्टी झाल्या. निसर्ग तुम्हाला द्यायला लागला ना काहीतरी, तर निसर्गाला हानी होईल असं कधी करू नका. कारण निसर्गाला जर तुम्ही हानी करताल तर शंभर ना एक हजार टक्के तुम्हाला हानी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघितलं, आपलं आपली अवकात काहीच नाही. कोरोनाच्या काळामध्ये सगळे जनावरं हे ते एकदम मोकाट होते आणि माणसांनी स्वतःला क्वारंटाईन करून ठेवलं होतं, कोंडून ठेवलं होतं. आता तुम्ही म्हणता हे लय शहाणपणा करायला काय, पण निसर्गासोबत एकदम व्यवस्थित राहा. तुम्ही जेवढं चांगलं निसर्गासोबत राहता ना, शंभर टक्के निसर्ग तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त भरभरून देईल. व्हिडिओ बनण्याचं कारण हा होतं की आता हे असे खतरनाक जे पॉईंट असतात, आता हे एवढा खतरनाक पॉईंट नाही समजा, इथून पडू बी शकत नाही माणूस, घरंगळत खाली जाईल. पण अतिउत्साही तरुण तरुणी ह्या रीलच्या नादामध्ये पावसात, चिखलात.
पावसात चिखलात उडूशा वाट काढीत वाट नसली तरी.
हा उग थोड्याशा व्ह्यूजसाठी, थोड्याशा लाईकसाठी जर तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालीत असाल तर मग त्याला अर्थच काय. त्याच्यामुळं माझी कळकळीची विनंती प्रत्येक रील स्टारला, यूट्यूबरला, सगळ्यांना किंवा तुम्ही अशा अं, एकदम डेंजरस पॉईंटला जाऊ नका आणि गेलात तरी थोडं स्वतःची सेफ्टी करून जा. चलो, thank you.
या तुम्ही इकडं, चला.
बरं आहे बाबा.
शिव, चल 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 चल. आमची तिथं गाडी लावली आणि इथं चालत आम्ही अलीकडं इथंच बसलो तेवढं काही खोल.